माबा तू जरे गोडवाखा तूच देवा, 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 देवा कुणाचा नाही हे वाळोवेळी संकटात तारशी मानवा केशवा माधवा तुझ्या नामात रे गोडवा वेडा हो भक्ती साठी गोपगड्यांस यमुना काठी नंदागरच्या गाय्या कशी गोपुळी यादवा केशवा माधवा पूजा ना मारधनुर्दर पार्था साठी चक्र सुदर्शन घेऊन निहाती रथ कुनिया पांडवांचा पळविशी कौरवा वा माधवा तू जा ना रे गोडवा केशवा माधवा तुझ्या ना मात रे गोडवा तुझ्या ना मात रे गोडवा तुझ्या ना मात रे गोड